रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करणार आहोत बिना साखरेचा, गुळाचा कशाचाही वापर न करता पौष्टिक आणि गोड असे डिंकवड्याचे लाडू करणार आहोत. इथे बघा, मी कशाचाही वापर न करता छान असे पौष्टिक डिंकवड्याचे लाडू केलेले आहेत. आणि प्रत्येकाचं बघा वजन वाढत आहे, प्रत्येकजण फास्ट फूड खात आहे, त्यासाठी प्रत्येकजण डाएट करत आहे. या सर्व डाएटला वगैरे कशालाही हे चालतील असे हे आपले पौष्टिक लाडू आहेत. इथे मी 2 चमचे खसखस घेतलेली आहे आणि ती गरम कढईमध्ये टाकलेली आहे. ती व्यवस्थित अशी मी भाजून घेतलेली आहे. इथे मी विलायची ही एक 15 ते 16 विलायची सोलून घेतलेली आहे, त्यामध्ये ही खसखस भाजलेली काढली. हे आहेत आपले मखाणे. मखाण्यामध्ये बघा खूप प्रोटीन असते, त्यामुळे मी मखाणे देखील इथे भाजून घेत आहे. हे अगदी साधे मखाणे आणलेले होते मी, साल्टेड वगैरे कसलेही नव्हते. साधे मखाणे आणून ते असे व्यवस्थित भाजून ते मी या डिंकवड्यामध्ये घालणार आहे. याचं प्रमाणही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मेन्शन केलेलं आहे आणि इथे सुद्धा सांगत आहे. यामागे देखील बघा मी पौष्टिक असा डिंकवडा केलेला होता, त्यामध्ये मेथ्या, गूळ हे सर्व घातलेलं आहे. त्याचीही मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघा, हे आपले मखाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. हे मी एका प्लेटमध्ये काढले. हे आहे आपलं वाळलेलं सुक्कं खोबरं. हे बघा, मी खोबरं एक अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. एक पाव किलो मखाणे आहेत, 1 किलो खारीक आणि अर्धा किलो खजूर. हे आपल्या डिंकवड्याच्या लाडूचं प्रमाण आहे. या प्रमाणात जर तुम्ही सर्व साहित्य घातलं तर त्याला गूळ, साखर याची कशाचीही तुम्हाला गरज वाटणार नाही आहे. बघा, हे खोबरं जे आहे हे आपण अगदी बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत. हे तुम्ही असं खोबरं घातलं ना न भाजता तरीही काही प्रॉब्लेम नसतो डिंकवड्याच्या लाडूला, परंतु खोबरं भाजून घेतल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान येते आणि खायला देखील मस्त लागतात. बघा, भाजलेल्या खोबऱ्याची टेस्ट आपण असंही पाहिलं तर खूप छान लागते. म्हणून मी इथे हे जे आपलं खोबरं आहे, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, ते व्यवस्थित असं बारीक गॅसवर भाजून घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला दिसतंय की मी बऱ्यापैकी असं लाल झालेलं आहे आपलं खोबरं. आता हे खोबरं भाजल्यानंतर मी जे आपले अर्धा किलो खजूर घेतलेली होती ती निम्मी निम्मी करून भाजून घेते. ही खजूर बघा, आपण त्यामध्ये भाजत असताना तूप टाकणार आहोत. तुपामध्ये जर ही खजूर तळली आपण ती अगदी सॉफ्ट होते आणि आपली मिक्सरमध्ये पटकन भाजली जाते.
बघा इथे मी एक साधारण 2 चमचे तूप टाकलेलं आहे. हे व्यवस्थित असे आपण ही खजूर भाजून घेऊया. बघा तुम्हाला दिसत आहे ती खजूर एक 2 ते 2.5 मिनिटामध्ये व्यवस्थित अशी भाजली जाते. बघा ही आपली खजूर भाजलेली आहे. मी एका साईडनं अशी काढून घेते, जेणेकरून कढईमध्ये जे शिल्लक तूप आहे त्यामध्ये आपले राहिलेली खजूर भाजता येईल. बघा दुसरी देखील मी खजूर इथे भाजून दाखवते तुम्हाला. ही आपली खजूर भाजून तयार झालेली आहे. आता मी एक साधारण अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे. या तुपामध्ये आपण ही जी आपली खारीक आहे ती व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. खारीक आपण बघा अशी नॉर्मल खारीक जर आपण भाजायला गेलो तर ती व्यवस्थित बारीक करायला गेलो तर ती व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक होत नाही. म्हणून आपण ही खारीक जी आहे ती कढईमध्ये तुपामध्ये व्यवस्थित अशी गरम करून घेणार आहोत. तुपामध्ये ही तळली जाते, त्यामुळे ती कडक होते आणि थोडीशी आतून सॉफ्ट देखील होते. त्यामुळे मिक्सरमध्ये ही खारीक आपली पटकन बारीक होते. त्यामुळे तुम्हाला जर काही डिंकवडा किंवा बाकी काही खारकेचं करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे घालू शकता खारीक, आणि ही पटकन मिक्सरमध्ये देखील बारीक होते. बऱ्याच जणांचं बघा असं असते की मिक्सरमध्ये खारीक बारीक होत नाही आहे, परंतु तुम्ही अशी ट्राय करा, नक्की मिक्सरमध्ये ही खारीक बारीक होते. बघा हे सर्व मी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. खजूर, खोबरं, मखाणे, इथे आपले खसखस आणि विलायची देखील आहे. आणि ही 1 किलो खारीक असल्यामुळे मी 2 ताटात ठेवलेले आहे. हे सर्व आता थंड करून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर आपण हे बारीक करून घेणार आहोत. प्रथम बघा मी खसखस आणि विलायची भांडं आपलं ड्राय आहे तोपर्यंतच हे पटकन मी बारीक करून घेते, जेणेकरून ते कोरड्या भांड्यामध्ये ते व्यवस्थित असं बारीक होतं. बघा हे मी तुम्हाला बारीक करून दाखवते. तुम्ही यामध्ये अजूनही काही बडीसोप वगैरे घालू शकता. बघा हे आपली खसखस आणि विलायची व्यवस्थित अशी बारीक झालेली आहे. मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये आपण आता भाजून घेतलेले मखाणे आहेत ते बारीक करून घेऊया. हे मखाणे आपण भाजल्यामुळे ते पटकन बारीक होतात. बघा याची भरड देखील पटकन होते.
इथे बघा आपले मखाणे देखील व्यवस्थित असे बारीक झालेले आहेत. आता हे आपली थंड झालेली खारीक आहे. आता आपण अगदी जराशी जराशी घेऊन ती बारीक करून घेणार आहोत. बघा ही भाजलेली खारीक पटकन बारीक होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. मी अजूनही डिंकवड्याची रेसिपी टाकलेली आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघा ही खारीक देखील आपली पटकन बारीक झालेली आहे. बघा ही सर्व खारीक मी बारीक करून घेतलेली आहे. आता ही जे आपण खजूर आणि खोबरं जे आहे लास्टला ठेवलेलं <clears throat> ते एकत्र करून बारीक करायचं आहे, कारण फक्त आपण खजूर जर बारीक करायला गेलो तर ती भांड्याला चिटकली जाते आणि ती बारीक होत नाहीये. म्हणून आपण हे खारीक आणि खोबरं मिक्स करणार आहोत आणि ते मिक्स करून थोडं थोडंसं घेऊन ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. बघा मी अगदी जरासं जरासं घेऊन हे बारीक करणार आहे. इथे बघा हे पटकन बारीक होतं आणि खोबरं घातल्यामुळे त्या खजूरला जो चिकटपणा आहे तो खोबऱ्याला लागतो, त्यामुळे ते भांड्याला देखील चिटकलं जात नाही. बघा छान असं बारीक झालेलं आहे. जरासं जरी थोडंफार मोठं राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण हे जे मिश्रण आहे ते नंतर अजून एकदा मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत, कारण ते एकजीव झाल्याशिवाय आपले लाडू व्यवस्थित असे होत नाहीत. बघा अजून एक भांडं तुम्हाला करून दाखवते. आता हे सर्व मिश्रण बारीक करून मी एका ताटामध्ये ओतलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा याचे असंच आपण लाडू करायला गेलो तर लाडू बांधता येत नाहीत, त्यामुळे आता हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण नंतर एकदा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जरासं जरासं घेऊन हे एकजीव करून घेणार आहोत.
हे लाडू बघा खायला देखील खूप छान लागतात आणि यामध्ये साखर, गूळ याचा कशाचाही वापर न केल्यामुळे तुम्ही दिवसातून 2-3 देखील खाऊ शकता, वजन बिलकुल वाढणार नाहीये. आणि आता उन्हाळा सुरू आहे त्यामुळे मी यामध्ये मेथ्या किंवा तुमचं जे हे असते आळी वगैरे काहीही घातलेलं नाहीये. तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये हे देखील आळीव मेथी देखील तुम्ही या लाडूमध्ये घालू शकता. हे बघा, हे एकत्र केलेलं मिश्रण व्यवस्थित असं मी बारीक करून घेतलेलं आहे. एका साईडला दुसऱ्या ताटामध्ये मी हे ओतते आणि हे सर्व मिश्रण थोडं थोडं करून बारीक करून घेते. याचे बघा लाडू छान असे बांधले जात आहेत. हे बघा सर्व मिश्रण आता हे आपलं बारीक करून झालेलं आहे आणि याचे फटाफट लाडू येत आहेत, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आता तुम्हाला जेवढी साईज हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही याचे लाडू बांधू शकता. तुम्हाला आता एक थोडेसे लाडू बांधून दाखवते. याची टेस्टही अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा की लाडू कसे झाले ते. बघा लाडू देखील याचे पटकन बांधले जात आहेत, कसलाही त्रास होत नाहीये आणि यामध्ये गूळ साखर बिलकुल घातलेलं नाहीये. आपला जो नेहमीचा प्रॉब्लेम असतो खारीक मिक्सरमध्ये बारीक होत नाही किंवा अजून काय प्रत्येकाचे प्रॉब्लेम असतात, बघा हे सर्व यामध्ये मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. याचं प्रमाण देखील मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे, तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला याचं प्रमाण मी ॲड करते. बघा इथं एक दोन लाडू माझे फटाफट बांधून झालेले आहेत. बघा हे सर्व लाडू, हे बघा एक 40 लाडू आपले बांधून झालेले आहेत आणि याची टेस्ट अप्रतिम लागत आहे. जे डाएट करतात त्यांच्यासाठी दिवसभर एनर्जी राहण्यासाठी आणि वजन बिलकुलही वाढणार नाहीये यासाठी हे अतिशय छान असे लाडू आहेत. नक्की नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.